नमस्कार आज कागल गडिंग्ल जोतूरच्या परिवर्तनासाठी आज आम्ही सगळ्यांनी मतदान केलेलं आहे मी या निमित्ताने कागल जोतूरच्या माझ्या सर्व मतदार जे माझे कुटुंब सदस्य आहे त्यांना मी सांगतो की मोठ्या संख्येने आपण मताला बाहेर या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानांतर्गत आपल्याला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा पुरेपूर संविधानाचा उपयोग करून स्वतःचं परिवर्तन आपण सगळ्यांनी घडवावं कुठल्याही धमक्यांना दुरुकशैना काही घाबरू नका आम्ही खंबीरपणे आपल्या पाठीशी आहे आदरणीय शरदचंद्र पवारसाहेब आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली आपल्याला ही सत्ता मिळवायची आहे आणि ही आपली सत्ता आहे एकच टार्गेट ठेवा जास्तीत जास्त लोकांनी मताला बाहेर येऊन हे परिवर्तन घडूया आणि मला खात्री आहे येत्या तेवीस तारखेला हा गुलाल या परिवर्तनात पडणार आहे याचा मला ठाम विश्वास आहे अशाच ताज्या अपडेट्ससाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा